20 वर्षापूर्वी हरवलेला व्यक्ती मूळ गावात आला. श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशनकडून मिळाला होता आधार. संस्थेच्या सेवकांचा ग्रामपंचायतीकडून सत्कार. तासगाव तालुक्यातील मौजे डोंगरसोनी येथील श्री तुकाराम महादेव शिंदे हे गेली 20 वर्षापासून हरवले होते. ते मानसिक रुग्ण होते. श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशन या मनोरुग्णांवर काम करणाऱ्या संस्थेने त्यांची जबाबदारी स्वीकारली होती. तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यांना डोंगरसोनी या त्यांच्या मूळ गावी आणून कुटुंबाकडे सुपूर्द केले. 20 वर्षानंतर आपल्या घरातील एका सदस्याची भेट घडवून आणल्याबद्दल त्यांनी संस्थेचे मनपूर्वक आभार मानले. ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशन संस्थेच्या अजय रणसुरे व मनीषा भराडी या सेवकांचा आभारपत्र, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गावाच्या वतीने त्यांचे आभारही मानण्यात आले. संस्थेचे कार्य खरंच आदर्शवत असल्याबाबतचे गौरवोद्गार काढण्यात आले. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
पासून आमच्या गावचे तुकाराम शिंदे हे हरवलेले होते, ते आमच्या गावी सुखरूप पोचले. त्याबद्दल श्रद्धा फाउंडेशन हॉस्पिटल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं आभार मानित आहे.
वर्षापूर्वी तुकाराम शिंदे आपलं म्हणजे थोड्या त्यांची मेंटली असल्यामुळे बाहेर गेलेले, त्या श्रद्धा संस्थेनं मुंबईमध्ये आणून म्हणजे नेपाळहून मुंबईला आणलं आणि मुंबईहून इकडं आणण्यासाठी सहकार्य केलेले आपण अजय धनसुडे, मनीषा मॅडम या दोघांनी पेशंट आपल्या घरी आणून पोहोचवला आहे. त्याबद्दल त्या संस्थेचं व ह्या दोघांचंही मनापासून आभार आहे तुमचं. आणि इथून पुढे आमच्या ग्रामपंचायतीत काय सहकार्य लागलं 100% आम्ही तुम्हाला सहकार्य करू. एवढ्या मोठ्या सहकार्य केल्याबद्दल त्या शिंदे कुटुंबाच्या वतीने, सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही तुमच्या मनापासून आभार आहे.